नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कलर्स मराठी वाहिनीवरील Bigg Boss Season five सध्या प्रचंड गाजत आहे. तर मित्रांनो, Bigg Boss Season five गाजत असल्यामुळे त्यातील कंटेस्टंट देखील सोशल मीडियावरती आणि अनेक ठिकाणी प्रचंड व्हायरल होत आहेत. तर मित्रांनो, सध्या एक पात्र कंटेस्टंट फारच चर्चेत आहे. त्या कंटेस्टंटचं नाव आहे आर्या जाधव. तर मित्रांनो, आर्या ही धाकड गर्ल सध्या खूप फेमस होत आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आर्याच्या खऱ्या आयुष्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्हालाही जाणून घेण्याची इच्छा असेल आर्याबद्दल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. महत्त्वाची माहिती व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, आर्याची बर्थ डेट जी आहे ती वीस डिसेंबर दोन हजार एक अशी आहे आणि तिचं सध्याचं निव्वळ एज एकवीस असं आहे. तर मित्रांनो, बर्थ प्लेस आहे मुंबई, महाराष्ट्र. प्रोफेशनने ती एक रॅपर म्युझिशियनसुद्धा आहे. तर मित्रांनो, हॉबीजमध्ये तिला रायटिंगचा प्रचंड नाद आहे. ती गाणे वगैरे लिहित असते. तर मित्रांनो, ती एम टी व्हीमध्ये एका फेमस शोमध्ये देखील आली होती आणि त्यानंतर मात्र ती प्रचंड फेमस झाली. मराठी रॅपरमध्ये तिचं नाव चांगलंच गाजू लागलं. नऊवारी साडी असा रॅप तिचा अत्यंत फेमस झाला होता. तर मित्रांनो, या प्रकारे आर्या जाधव हिची बायोग्राफी आहे. तर मित्रांनो, मॅरिटल स्टेटसमध्ये ती सध्या अनमॅरिड आहे आणि ती लग्न लवकरच करणार आहे असं तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आर्या जाधव हिची बायोग्राफी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच Bigg Boss Marathiच्या अपडेटकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.